Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. आजची आपली पु. ल. देशपांड्यांच्या हसवणूक या पुस्तकातील शेवटची कथा आहे. कथेचं नाव आहे पाळीव प्राणी. ही कथासुद्धा थोडीशी मोठी आहे, त्यामुळे मी तुम्हाला दोन भागात ऐकवणार आहे. कथा सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला पुन्हा विनंती करेन की जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझी कथा, माझी गोष्ट शेवटपर्यंत ऐका. चला तर मग मी सुरू करते. पाळीव प्राणी. लहानपणी हिसाबनीती वाचली नसती तर जगात इतके निरनिराळे प्राणी आहेत याचा ते लहानपण संपेपर्यंत मला कधी पत्ता लागला नसता. चार पायांच्या प्राण्यात व्हिक्टोरियाला बांधलेला घोडा, कुत्री मांजरे आणि पक्ष्यात कावळा, चिमणी आणि दाणेवाल्याच्या दुकानांपुढे जमणारे पारवे यापलीकडे ज्यांना प्राणीसृष्टीतले फारसे कधी काही बघायला मिळत नाही अशा मुंबईत जन्मून वाढलेल्या पोरांपैकी मी एक आहे. तसे माझे लहानपण मला पुष्कळच आठवते. ताटलीत दूधभात घालून आता हा काऊचा, हा कनी चिऊचा अशा चालीवर मला भरवल्याचे मला आणि माझ्या मातेलाही स्मरत नाही. काय पानात पडेल ते खालच्या मानेनं गिळायची त्याची लहानपणापासूनच सवय हो. हे सर्टिफिकेट मला सतत मिळत आले आहे. दुधाचे दात पडून भाकरी पोळीचे आले. त्या दातांनी खानावळीतल्या पोळ्याही तोडल्या. पण मला भोजन ह्या क्रियेसाठी कोणत्याही अन्य भुलभुलवणीची गरज भासली नाही. तात्पर्य, बालपणीच्या वर्दीनं कवळ घेताच्या अवस्थेपासून ते उद्याच्या वर्दीनं कवळी घेताच्या परिस्थितीपर्यंत पानात पडेल ते मुकाट्यानंच मी खात आलो आहे, खाणार आहे. सांगायचा मुद्दा, माझ्या बालजीवनातच जिथे काऊ, चिऊ, हम्मा, कुत्तू वगैरे मंडळी आली नाहीत तिथे त्याविषयीचे कुतूहल वाढण्याचा प्रश्नच संभवत नाही. नाही म्हणायला शेणाचे घर असलेला कावळा आणि मेणाचे घर असलेली चिमणी लहानपणी चार दिवस गोष्टीची घरटी बांधून गेली. पण आठवणीतून दोघांचीही घरे वाहून गेली आहेत. देवाने पहिल्यापासून दृष्टीतच काही दोष ठेवल्यामुळे वर्गाच्या वळचणीला असलेल्या चिमणीच्या घरट्यापेक्षा दामले मास्तरांच्या टोपीबाहेर लडबडणाऱ्या शेंडीच्या गाठीचेच आकर्षण मला अधिक असे. लहान मुले फुलात आणि पाखरात रमतात हा नियम माझ्या सन्माननीय अपवादानेच हवा तर सिद्ध करावा. लहानपणी मी बागेतल्या फुलांऐवजी गल्लीतल्या मुलांतच अधिक रमलो आहे. कुत्र्याचे भिजलेले पिल्लू उचलून मी कधीही घरी आणले नाही की नदीकाठची गवळणीची लोंबती घरटी शोधत गेलो नाही. एकतर नकाशावरचीच नदी पाहण्यात बराच काळ गेला आणि पहिली नदी पाहिली ती नकाशावरच्या नदीसारखी निळी नसते हे दिसल्यावर नकाशावरचा विश्वास उडाला आणि नदीवरचे प्रेम उडाले. थोडक्यात म्हणजे थोर वयात कविता करणारी माणसे हसते परहसते बालपणीच्या आपल्या फुलपाखरात रमणाऱ्या संवेदनशील मनाबद्दल ज्या कथा पसरवितात तसला कुठलाच पैलू माझ्या मनाला नव्हता.
सर्कशीला गेलो तर विदूषकाखेरीज इतर कोणत्याही मनुष्य अगर अन्य प्राण्यांनी माझ्या त्या वेळच्या चिमुकल्या मनाचा ताबा घेतला नाही. रिंगणातून विदूषक गेला की मी उदास होत असे. हत्ती सुळावर बसून जाई, घोडे रिंगणे धरीत, कुत्री रिंगणातून उड्या मारीत. एकनाथमूर्ती, राममूर्ती असली नावे धारण करणारे भीमकाय लोक तोफेचे गोळे झेलीत, मोटारी अडवीत. पण व्हिक्टोरिया राणी म्हणाली होती त्या चालीवर सांगायचे झाले तर I was not amused. आमची तबियत बेहलत नव्हती. पिंजऱ्यातल्या वाघाच्या तोंडात मान देणाऱ्या सर्कसवाल्याचे मला आत्ता आत्ता कौतुक वाटू लागले आहे. किंबहुना सर्कस ही गोष्ट लहानपणी हल्लीच्या इतकी आवडतही नसे. लहानपणी वाघ ही गोष्ट जरासुद्धा भयप्रद वाटली नव्हती. कारण त्यावेळी चिंचेच्या फोकाने आमच्या पार्श्वभागावर ताशा वाजवून घेण्याची हौस भागवणारे दामले मास्तर ह्यांच्याहून अधिक भयप्रद असे दुसरे काहीही वाटत नसे. त्यावेळची गोष्ट सोडा, पण त्यानंतर अनेक वर्षे दामले आडनावाच्या कुठल्याही इसमाशी मी आपण होऊन सलगी करूच शकलो नाही. दामले मास्तरांपुढे वाघदेखील शेपूट घालून गेला असता, याची सर्कस पाहता पाहता खात्री पटली होती. मलाच नव्हे, साऱ्या वर्गाला. पशुपक्ष्यात ज्या काळी मन रमायचे त्या वेळी रमले नाही आणि आता वेळ निघून गेली. माझ्या शहरी जीवनात पहिला पक्षी आला तो कावळा. माझे बालपण शहरात गेल्याचे मला दुःखही नाही, तसेच माझ्या पाचवीला कावळा पुजल्याचेही नाही. कावळा म्हणे मी काळा, पांढरा शुभ्र तो बगळा अशी आम्हाला एक कविता असे. लहान मुलांच्या कवितेलाही त्या काळी कविताच म्हणत, बालगीत नव्हे. कावळा मी रोजच पाहत होतो, पण सफेद बगळा मात्र भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच पाहिला. आमच्या बालपणी बगळे फारसे नसावेत. पक्षीसृष्टीचा पहिला प्रतिनिधी म्हणून बालजीवनात कावळा हा अतिसामान्य प्रतीचा पक्षी आल्यामुळे त्या सृष्टीविषयी एकूण त्याच काळात वैराग्य उत्पन्न झाले. या पक्ष्याच्या सर्व लीला मी बारकाईने पाहिल्या आहेत. वास्तविक हा तसा अगदीच गरीब परिस्थितीतला, पण मुंबईच्या भाषेत सांगायचे म्हणजे साला अखडू आहे. पूर्वी कडक कॉलर नावाचा पांढरा स्वच्छ कापडी बांधणीचा एक लाकडी गळफास पैरणीला जोडीत. ती कडक कॉलर लावणारी मुंबईकर मंडळी थेट कावळ्यासारख्या माना फिरवीत. ते पाहणे खटक खटक चाले. काळे डगले किंवा सूट आणि कावळे यांचे माझ्या मनात तेव्हापासून समीकरण बसले आहे. कावळा हा काही पाळीव पक्षी नव्हे. पिंजऱ्यात घातलेला कावळा मी एकदाच पाहिला, लंडनच्या झूमध्ये. अगदी पोपटाच्या हायटीत हा कावळा बसला होता. आपला हिंदी कावळा. पिंजऱ्याबाहेर नावाची पाटी होती, इंडियन क्रो. अशी एखाद्या अस्सल इंग्लिश कंपनीत गोऱ्या साहेबाच्या पंक्तीत एखादा डिसोझा बसतो तसा. लंडनमधले इतर हिंदी साहेब जसे एकमेकांना पाहून न पाहिल्यासारखे करतात तसेच काहीसे मला पाहून ह्या कावळ्याने केल्याचे मला अंधुक स्मरते. वास्तविक इतर रंगीबेरंगी पक्ष्यात त्यालाही स्वतंत्र पिंजऱ्याचा मान मिळालेला पाहून मलाही बरे वाटले होते.
कारण कावळा हा पाळीव नसल्यामुळे त्याचे माझे काही भांडणच नाही. इतर पक्ष्यांच्या मानाने हा पक्षी कितीतरी समंजस दिसतो. त्या कावकाव ओरडण्याला कावकाव एवढाच अर्थ असतो. माणसाची बोली बोलण्याचा आव नसतो. सहसा पक्ष्यांत न आढळणारा एक चार पावसाळे पाहिल्याचा भाव त्याच्या चेहऱ्यावर असतो. काकाकुव्याच्या चेहऱ्यावर रिटायर व्हायला असलेल्या हायकोर्ट जज्जाचे गांभीर्य असते. फार वेळ ह्या पक्ष्यांकडे पाहात राहिले की काही वेळाने जस्टिस काकाकुवा एकदम ज्युरीतील सभ्य गृहस्थ हो अशी सुरुवात करील की काय अशी मला नेहमीच धास्ती वाटत आली आहे. चार-पाच कावळे तीन तिठ्ठ्यावर रिंगण करून बसले की म्हाताऱ्या वकिलाची मुरब्बी टोळी एखाद्या दिवंगत इंग्रज न्यायाधीशाविषयी एकमेकांना आख्यायिका सांगत बसल्यासारखी वाटते. कावळा मेल्यानंतर इतर कावळे शोकसभा घेतात आणि दिवंगत काकासाहेबांनी आपल्या ज्ञातीच्या उन्नतीसाठी फार प्रयत्न केले ह्या चालीवर गुणवर्णनपर कावकाव करतात असेही मी ऐकले आहे. कावळ्यांची ही कौतुके मी काही प्रत्यक्ष पाहिली नाहीत. कावळा खिडकीशी बोलू लागला तर पाहुणा येतो असे एक समज आहे. हे खरे असते तर मुंबईत खोली दीडखोलीच्या कुराड्यात राहणाऱ्या सगळ्यांनी एव्हाना पिंडाला शिवण्यापुरताही कावळा जिवंत ठेवला नसता. एकेकाळी तो निरोप वगैरे आणीत असावा. त्याशिवाय त्या काऊचे सोन्याने मढवीन पाऊ म्हणणारी निघाली नसते. हिंदीतही कागाला संदेसवा देण्यासाठी धाडले आहे. पण आमच्या पाहुण्यातले कावळे असले काहीही करताना आढळले नाहीत. त्यामुळे त्यांचे आवर्जून कौतुक करावे असे ज्याप्रमाणे काही घडले नाही त्याचप्रमाणे त्याला नाव ठेवावे असेही त्याने काही केले नाही. क्वचित म्हशीच्या पाठीवरून सहलीला निघालेला कावळा पाहून पक्ष्यांनाही उडण्याचा कंटाळा येतो असा बोध मी घेतला आहे. मात्र पाळीव नसूनही ज्याच्याविषयी कौटुंबिक कथा बऱ्याचशा आहेत असा हा एकच पक्षी. कारण पिंडाला शिवण्याशी त्याचा संबंध येतो. पिंड ठेवले, कावळा शिवला आणि मंडळी परतली इतक्या तीन सरळ वाक्यांत ते शेवटले कार्य आटोपलेले क्वचित ऐकायला मिळते. आमच्या एका मित्राची आजी एकदा आणि एकदाची वारली. आता तिच्या पिंडाला न शिवण्याचे कावळ्याला काहीच कारण नव्हते. चांगले 90-92 वर्षे पाहून तिने डोळे मिटले होते. मंडळी बुचकळ्यात पडली. तुझ्या मुलाबाळांची काळजी घेऊ म्हणावे तर मुलगा म्हणायचा तोच 22 वर्षे पोस्टातून पेन्शन खाऊन आणखी 22 वर्षे खाण्याइतका टुणटुणीत. लेकीसुना नातू पणतू सगळे काही यथासांग. शेवटी कोणीतरी "आजीबाई, एक मोठी बरणी आणि दोन भक्कमं आली तरच तुमची शालजोडी देईल हो बोहरणीला" असे हात जोडून म्हटले आणि कावळा शिवला. कावळा हा प्राणी कौटुंबिक गोष्टीत इतक्या बारकाईने लक्ष घालत असेल याची कल्पना नव्हती मला. एरवीचा हा अतिपरिचयामुळे अवज्ञेला पोचलेला पक्षी त्या विशिष्ट ठिकाणी इंगा दाखवून जातो.
स्टँडवर डझनभर टांगे उभे असल्यावेळी "साहेब बसा की, आपला टांगा आहे" म्हणणारा लाचार टांगेवाला एकटाच असला आणि डेक्कन क्वीनचा टाईम भरत आलेला असला म्हणजे जी बेफिकिरी दाखवतो ती आणि ही जात एकच. दुपारची रणरणती वेळ, माणसे वैतागलेली, भटजींच्या पोटात ओरडणाऱ्या कावळ्याची कावकाव ऐकू येत असते अशावेळी हा कावळा अडून बसतो. इथे त्याचा दोष नाही. एकेकाची वेळ असते. कावळ्यामागोमाग येणारा पक्षी म्हणजे चिमणी. वास्तविक या दोघांत काहीच साम्य नाही. केवळ काऊशी यमक जुळते म्हणून चिऊ येते. मात्र काऊ आणि चिऊ हा निदान मुंबईच्या पक्षीजमातीतला अनुक्रमे बहुजन समाज आणि कनिष्ठ मध्यमवर्ग आहे. संख्येने विपुल, कष्टाने जगणारा. सुबक पिंजऱ्यात नांदून डाळिंबाचे दाणे खाणारा ऐदी नव्हे. काऊ-चिऊ बिचारे आपली स्वतःची बोली बोलतात. त्यांना नागरांची शिकाऊ पोपटपंची जमत नाही. खाण्यापिण्यातला चोखंदळपणा परवडत नाही. खाऊ तर पेरू किंवा मरू हे गाणे पोपटाला ठीक आहे. किंबहुना आधी पेरू खाऊनच ते असली गाणी म्हणतात. चिमणा-चिमणीची आर्थिक परिस्थिती कावळ्यापेक्षा जरा बरी असते. नाही म्हटले तरी त्या सभ्य घरांच्या वळणीचा आसरा करतात. काही माफक प्रणयक्रीडा करतात. फिरत्या वाचनालयातल्या मासिकातल्या कथा वाचून कारकुनांची पोरेपोरी जितपत प्रेम करतात तितक्याच. कावळे मात्र अगदीच मजूरवर्गातले. शहरात पहाटे उठून कामावर जायचे. नशिबात असेल तर शिळेपाके खाऊन दाटीवाटीने राहायचे. चिमणा-चिमणी त्यामानाने लोअर डिव्हिजन क्लार्कच्या दर्जाने राहतात. सुट्टीत देशावर जाऊन पिकांच्या तुऱ्यावर बसून येतात. हे कामाला गेल्यावर चार घरट्यातल्या चिमण्या जमून मंडळे चालवितात. थोडा चिवचिवाट करतात. एका खोलीच्या घरट्यात का होईना पण स्वतंत्र संसार थाटतात. कावळ्यांची घरे मजुरांच्या खुराड्याइतकीच दृष्टीआडच्या सृष्टीत. मोठमोठ्या लोकांच्या पंख्यावर, दिव्यांच्या टोपणात, दिवाणखान्यातल्या तुळजाईवर पोटभाडेकरू म्हणून राहण्याची धिटाई चिमण्यांना जमते तशी कावळ्याला जमत नाही. या पक्ष्याला विलक्षण न्यूनगंड आहे. हा चिमण्यांसारखा किंवा पारव्यांसारखा एकदम कधीही घरात शिरत नाही. चिमणा-चिमणींपैकी चिमणी हा स्त्रीसमाज बराच पुढारलेला असल्यामुळे तीही संसाराला हातभार लावते. कावळी चारचौघात मोकळेपणाने वावरताना दिसतच नाहीत. मी तरी अजून कावळी कशी, काळी की गोरी ते पाहिलंच नाही. गोरी नसावी, कारण इतक्या कावळ्यातला एखादा तरी आईच्या वळणावर गेला असता. काकसमाजात काकूंना फारसे पुढे देऊ येत नसावेत. म्हणूनच कॉलेजातल्या मागासलेल्या पोरींना काकू म्हणतात की काय? कावळी मी पाहिली नसली तरी दामले मास्तर मुलींना "ए कावळे" म्हणत हे मी ऐकले आहे. त्यांना गोविंदा, अंतू, हरी, वेणू, प्रभी इत्यादी नावे समोर दिसत असूनही आठवत नसत. आमच्या काळी अमिताभ, हर्षवर्धन, आशुतोष, अर्चना, सश्मिता वगैरे मास्तरांची कवळी उडवणारी नावे नव्हती. पण आमची नावे सोपी असूनही दामले मास्तर बैलोबा, गाढवा, कावळे ह्याच नावात रमत.
हजेरीदेखील देशपांड्या, फडक्या, साठ्या अशा लाडीक उच्चारात घेत. आता इतक्या गद्य वातावरणात बालपण गेल्यावर कुठली फुले आणि कुठली पाखरे? खिडकीशी आपणहून येणारे कावळे, चिमण्या आणि तळमजल्यावरच्या वाण्याकडले खाऊन वळचणीला दिवसभर घुमणारे पारवे वगळले तर आमच्या बालजीवनातून पक्षी केव्हाच उडाला होता. आमच्या लहानपणी आकाशात पक्षी उडत नव्हते असे नाही. पण चाळीच्या खिडकीतून जिथे आकाशात दिसायची पंचाईत तिथे पक्षी कुठले दिसायला? चल तर मी आजचा भाग इथंच थांबवते. उद्या भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.